ओम नमः.
त्या झाडाचं नाव आहे नांदरूक. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी देहूचा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप भरल्या जातं.
नमस्कार मंडळी, मी Amar Birgad आपलं या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज मी देहूमध्ये आहे. देहू म्हणजे तुकारामांची नगरी. आज आपण संत तुकारामांचे निवासस्थान, तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तसेच sant tukaram अभंग, शिळा मंदिर, गाथा मंदिर व इंद्रायणी नदी आणि शेवटचे म्हणजे भंडारे डोंगर हे आपण आज या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला देहूमध्ये यायचे असेल तर या कमानीमधून आपल्याला आतमध्ये यावे लागेल. नंतर तसेच आपल्याला पुढे खूप सुंदर अशी कमान दुसरी भेटेल. sant tukaram असे या कमानीवर लिहिलेले आहे व ही देहू गाव असे या कमानीवर लिहिले आहे. नंतर महाद्वार, महाद्वारापासूनच आपल्याला समोर आपल्याला संत तुकारामांचे निवासस्थान हे बघायला भेटेल. आपण आता तिथे जाणार आहोत. तर चला, जाता जाता खूप सुंदर असे जुने वाडे आपणास बघायला भेटतील. ते पुरातत्व म्हणजे जुने, त्या काळचे जुने असे वाडे आहेत. व नंतर समोरच आपल्याला sant tukaram महाराजांचे जन्मस्थान जिथे झाले ते त्यांचे घर हे आपणास बघायला भेटते. समोर आतमध्ये गेल्यास खूप सारे असे संतांचे फोटो आपणास बघायला भेटतील. खूप सारे संत, sant dyneshwar, संत नामदेव, sant tukaram असे खूप सारे संत यांचे फोटो या मंदिरात बघायला भेटतील. व आतमध्ये संत तर खूप आहेत. तसेच म्हणायला गेले तर विठ्ठलाची खूप सुंदर अशी मूर्ती आपणास बघायला भेटेल. व तिथूनच पाठीमागे संत तुकारामांचे घर निवासस्थान आपल्याला बघायला भेटेल, जिथे संत तुकारामांचे पूर्ण वास्तव्य ह्या घरामध्ये गेले. ते जुनं घर आपणास बघायला भेटेल, पण ते आत्ता थोडंफार डेव्हलप केलेलं आहे, पण काही गोष्टी जशा तशा आपणास बघायला भेटतील.
जुने वाडे कसले भारी वाटतात.
समोरच आपल्याला इंद्रायणी नदी, त्या घरापासनं समोरच्याच बाजूला इंद्रायणी नदी सुद्धा आपल्याला बघायला भेटेल.
vlog बनवण्यात आपल्याला इंद्रायणी इंद्रायणी.
तसेच हे मंदिर खूप सुंदर आहे व त्यांचे घर पुरातत्व विभागाने खूप चांगल्या प्रकारे ठेवले आहे.
तुकाराम महाराजांचं वास्तव्य कुठे गेलं होतं?
हे घर त्यांचं.
त्यांचंच घर का हे?
हे बघ, इथे लिहिले ना वर.
तुकाराम महाराज यांच्या पत्नी जिजाई यांचे राहते घर. मग हे राहते घर आहे जिजाई मातांचं, जिजाबाई तुकाराम महाराजांच्या पत्नी. वसंत बुवा वैश्य पाम्यम कुमारी देहूकर.
संत तुकारामांचे घर पाहून आम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे प्रस्थान केले. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आत्ता खूप डेव्हलप केलेलं आहे. ते मंदिर बघण्यासारखे खूप सुंदर असे वास्तुकलाचा नमुना आहे. खूप सुंदर असे मंदिर आहे. नंतर आम्ही मंदिराच्या आतमध्ये गर्भभागात प्रवेश केला. मंदिर तसे खूप सुंदर होते. समोरच नंतर प्रसाद वाटप चालू होता. त्या प्रसाद वाटपाकडे बघून मला एक अभंग आठवला, तो म्हणजे संत तुकारामांच्या गाथेत एक अभंग. जे का रंजले गांजले त्यासुई मनुज आपले, जे का साधू संत ओळखावा देव तिथे. संत कृपा झाली इमारती फळा आली, ज्ञानदेव रचिला पाया तुका झाले सा कळस. देहूमधील मुख्य मंदिर म्हणजे विठोबा रखुमाई देवस्थान. सध्या याच मंदिराचे नाव जगद्गुरू sant tukaram महाराजांचे संस्थान असे करण्यात आले आहे. तुकोबांच्या 8 पिढ्या आधीपासूनच घरात पंढरीची वारी होती. आठवे पूर्वज विश्वंभर बाबा हे सुद्धा varkari होते. त्यांना त्यांच्या शेतामध्ये विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती सापडल्या. या मूर्ती त्यांच्या घरात असत व एकादशीला सर्वांना दर्शन होते. तुकोबांच्या काळात एकदा मोठा दुष्काळ पडला. लोकांना खायला अन्न नव्हते. कष्टाची तयारी होती, पण दुष्काळामध्ये काम मिळत नव्हते. तेव्हा तुकोबांनी दुष्काळामध्ये घरचे धान्य मजुरी म्हणून वाटून त्यांना विठ्ठल मंदिर बांधले. पुढे वेगवेगळ्या काळामध्ये या मंदिराचा विस्तार होत गेला. मंदिर भक्कम अशी दगडी तटबंदी असून यास पूर्व, उत्तर, पश्चिम दिशांना मोठे दरवाजे आहेत. मुख्य मंदिराची रचना मध्यभागी विठोबा रखुमाई मंदिर व उजव्या बाजूस राम मंदिर, डाव्या बाजूस तुकोबांचे मंदिर, सभोवती पटांगण व कडेने तटबंदी अशी आहे. ही तीनही मंदिरे उत्तराभिमुख असून उत्तरेकडील महाद्वाराचा वापर यात्रा काळात गर्दीच्या वेळेस होतो. इतर वेळेस पूर्वेकडच्या बाजूस दरवाजा वापरत होतो, तर पश्चिमेस इंद्रायणी नदीचा आहे.
पूर्वेकडील महाद्वाराकडून लाकडी नागारखाना आहे. या नागारखान्यावर तुकोबांचे गरुडावर मूर्ती बसवली आहे. या महाद्वारातून आत जाताना दोन्ही बाजूस ओवारे आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर कसे आहे? मुख्य विठ्ठल रुक्मिणी मंदिराची रचना गाभारा, यापुढे छोटा दगडी मंडप, छोटे खाणी लाकडी मंडप व सभामंडप अशी.
सुरुवात. रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी.
ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूप. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप भरल्या जातं. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे, पंढरपुरावरना देव या ठिकाणी आलेले. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणीच ना एक महिलावरती या बाजूला, परंतु तिथले शिळा, ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जी ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे. आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघाला की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आहे. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजू. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरना 3 वेळा परत आले.
तर संताजी जगनाडांसाठी कशी आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागाहून जर मी वारलो तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागाहून ते वारले जातात. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे एक 5 ते 6 मैल्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत काढायचा प्रयत्न करतात, प्रेत काही काढले जात नाही. ती अफवा परिवार. ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक बंदरवर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत काढले जातात. तसेच ते निळोपण नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव, त्या गावावरना ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरना खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे इथं 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझं लागी बोलाविले कोणी पृथ्वीला वाचून आलासी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करतस. मी तुकाराम मर्दांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कशासाठी, असे निळोबाराय पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरना खाली पडवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही ते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते. त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मच्छी अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होते. बस मी तुकाराम मर्दांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची 10वी पिढी चालू आहे. इथे तुकाराम मर्दांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते. काय आपली इच्छा असली दक्षिणा दिले तर घेतली जाते, नसले तर जबरदस्ती नाहीये. तर त्यांचा शेवटचा अभंग जाते वेळेचा असा आहे, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी सकळा सांगावी विनंती माझी, वाढ वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावी, अंता कळे वेठो अम्मासी पावला कुडीस वैत झाला गुप्त तुका. बोला तुकाराम महाराज की.
sant tukaram Maharaj जिथून वैकुंठाला गेले त्या ठिकाणापासनं थोड्याच अंतरावर गाथा मंदिर आहे. गाथा मंदिर बघावे म्हणून आम्ही समोर निघालो. समोर थोड्याच अंतरावर गाथा मंदिर आहे. गाथा मंदिर कसे आहे याबद्दल मी आपणास जरा थोडक्यात सांगतो. संत तुकोबांनी लिहिलेल्या अभंगाच्या वह्या धर्म मार्तंडांनी नदीमध्ये बुडवल्या. सांगितलेल्या वह्या वर येऊ नयेत म्हणून त्या पाण्यात बुडवताना त्याला दगड बांधण्यात आले. 13 दिवसानंतर ह्या वह्या दगडासहित वर तरंगू लागल्या. या कथेच्या अनुषंगाने तुकोबांचे अभंग दगडावर कोरावेत अशा संकल्पनाने गाथा मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. हे मंदिर इंद्रायणी नदीवरील डोहा शेजारील शिळा मंदिराजवळ आहे. अत्यंत भव्य असे हे मंदिर दुरूनही नजरेत भरते. प्रेक्षणीय व दर्शनीय असलेले हे मंदिर थोड्याच कालावधीत भाविकांचे व विशेष करून पर्यटकांचे आकर्षणाचे केंद्र झाले आहे. मंदिराची रचना सभामंडप व त्यापुढे गाभारा अशी आहे. गाभाऱ्याच्या मध्यभागी तुकोबांची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. कडेचे दुमजली दालनामध्ये संगमरवरी तुकोबाचे अभंग कोरून भिंतीवर लावण्यात आले आहेत. वरच्या मजल्यावर सज्जात विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. याशिवाय तुकोबाचे 4 युगातील पूर्व अवतार व त्यांचे इष्टदेवता याची प्रतिमा लावण्यात आली आहे. हे अवतार पुढील प्रमाणे: सत्ययुग भक्त प्रल्हाद व नरसिंह, त्रेतायुग भक्त अंगद व श्रीरामराय, द्वापारयुग भक्त उद्धव व श्रीकृष्ण, कलियुग संत नामदेव व श्री विठ्ठल. या मंदिरातर्फे varkari शिक्षण संस्था चालवली जाते. याशिवाय मंदिराच्या आवारातच भक्तनिवास आहे. इथे रोज दुपारी महाप्रसाद दिला जातो. तुकाराम बीजी हा उत्सव 7 दिवस गाथापारायण तसेच कीर्तन, भजन आदी कार्यक्रमांनी साजरा केला जातो.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हर हर महादेव. चलो.
इथं पण एक नदीकाठी एक छानसं मंदिर बनवलेलं आहे. कोणतं मंदिर आहे बघा. गाथा बुडल्यावर 13 दिवस तपश्चर्या केली, तेच हे पवित्र स्थळ. म्हणजे गाथा जेव्हा डुबली होती तेव्हा 13 दिवस तुकाराम महाराजांनी तपश्चर्या केली होती, उपोषण नाही, तपश्चर्या केली होती भगवानची, विठ्ठलाची.
इथं उपोषण केलं होतं. उपोषण तपश्चर्या एकच.
तेव्हा कुठे देव प्रसन्न झाला आणि त्या गाथा तरंगत वर आल्या. सकाळी खूप थंडी वाजते ना, आता संध्या दुपार झाली आणि हातातले गरम होते. आम्ही दोघांनी जर्किंग घातले, आम्हाला खूप गरम होते.
आपली गाडी इकडे.
इकडे का
असं जायचं.
दिसलं दिसलं. आता त्या साईडला भंडारा डोंगर आहे, तिकडे जायचं आपल्याला. इथून काय म्हणजे तुम्हाला दिसतंय का नाही, त्या साईडला भंडारा डोंगर आहे, जाऊत आपण तिकडे. स्टँड काढ, स्टँड. चलो हा चल.
बंद केलं का? चार्जिंग राहू दे.
हाय हाय.
भारी होणार.
2-4 वर्षापूर्वी मी इथं आलो होतो, त्यावेळेस खूप असं डेव्हलपमेंट नव्हती, पण आत्ता इथं खूप सारी डेव्हलपमेंट झाली. इथं नवीन मंदिराचं बांधकाम सुरू आहे. प्लस इथं बघताय तुम्ही हा परिसर पूर्ण MIDCने भरला गेला आहे. तसेच इथं खूप सारं बदल, आता खूप सारे बदल होत आहे. असा डोंगर सुद्धा पूर्ण फोडून काढायला लागलेत, भंडारे डोंगर प्लस खालच्या जमिनी.
थोड्याच वर्षामध्ये इथं जे मंदिराचं काम चालू आहे ते थोड्याच वर्षात इथं पूर्ण होईल. तुम्ही मंदिराचं दर्शन करण्यासाठी येऊ शकता. मी पहिले तुम्हाला दाखवलं की फोटोमध्ये मंदिर बांधल्यानंतर कसे दिसेल. आता त्याचं बांधकाम पाया चालू आहे, थोड्या वर्षात ते पूर्ण होईल. ते एकदम सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही नक्कीच दर्शनाला या भंडारा डोंगरावर.
चल सांगा सांगा जाऊ,
येऊन एकदम भारी वाटलं इथं वर इथलचा नजारा बघून एकदम छान वाटलं. नदी वगैरे इथून आपण बघू शकता. भंडारा डोंगरावरून गाथा मंदिर सुद्धा दिसतंय. ते तुम्हाला कॅमेऱ्यामधून दिसणार नाही सहज, पण डोळ्याने सहज ते दिसतंय.
पण लय खूप लांब आहे.
इथून नाही म्हणत म्हणत तरी अमर किती किलोमीटर असेल इथून?
इथनं नाही म्हणलं तरी 2.5-3 किलोमीटर असणार आहे.
2.5-3 किलोमीटर असेल. आम्ही डायरेक्ट बाईकने आलो, त्यामुळे आम्ही डायरेक्ट भंडारा डोंगरावर आलो. इथून लोक पायी पायी सुद्धा येतात भंडारा डोंगरवर. तुम्ही बघू शकता डायरेक्ट खालच्या डोंगरच्या पायथ्यापासून तर डोंगरवर लोक पायी पायी सुद्धा येतात. रिक्षाची सोय सुद्धा अवेलेबल आहे. भाविकांना जसं मंदिरात दर्शन करण्यासाठी येऊ शकतात तसं ते येऊ शकतात.
खूप साऱ्या गोष्टी तिथं तुम्हाला मोटरसायकल वगैरे तिथं संपूर्ण गाडी भंडारा डोंगरावर येते. गाडी पायथ्याशी म्हणजे मंदिरात जो जो पायथा आहे भंडारा डोंगराचा तो तिथपर्यंत गाड्या येतात.
ऑटो रिक्षा वगैरे सगळे अवेलेबल आहे, त्यामुळे काही.
प्लस इथं खूप दुकानं पण झालेले आहेत. चला आपण रस पिऊ, इथंच पिऊ.
काका तुम्ही किती वर्षापासून येतो?
10-20 वर्ष होत.
10-20 वर्षापासून. पूर्वी तर काहीच नसेल आहे ना?
हो, काहीच नव्हतं.
असं तरी बऱ्यापैकी दुकानं वगैरे झालेले आहेत.
हो, दुकान वगैरे 10 वर्षापूर्वी काहीच नव्हतं. एकच दुकान होतं.
हा तुमचंच होतं का?
हो, वडिलांनी चालू केलं होतं.
वडिलांनी चालू केलं.
हा, वारकऱ्यांच्या सेवेसाठी.
वारकऱ्यांच्या सेवेसाठी. चांगली गोष्ट आहे, पुण्याचं काम आहे.
म्हणजे काय असं किंवा नसं, पण सेवा महत्वाची.
हा सेवा पण आहे, मग दोन्ही काम होतं ना एक साथ, पुण्य पण होते, सेवा पण होते. तुमचं हेच दुकान आहे का अजून कुठे आहे?
अजून आहे ना खाली हॉटेल वगैरे.
हॉटेल वगैरे आहे?
हा, देहूमध्ये.
अच्छा,
प्रॉपर दिसायला
देहूचे प्रॉपर आहेत गावाला.
एसटीत जावा गर्दीत आणि कुठं टाकाय बिकायला लागलं.
काय नाही गर्दी, तुम्ही फिरत
बाकीच्या alandi ला एसटीत जा.
कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर.
कशाला नका मला.